आपण रनिंग करतो, रनिंग करत असताना किंवा वॉकिंग करत असताना मुवमेंट ही पूर्ण पायाची होते, बरोबर? पायाला आपल्या तीन एकूण भाग आहेत, तीन भाग पायामध्ये. कुठले कुठले? एक पुढचा आपण ज्याला टो बोलतो, आतला जो मिड आहे त्याला आर्च बोलतो, आणि पाठीमागची जी ती हील आहे, बरोबर? हील, आर्च आणि टो हे तीन वेगवेगळे प्रकार आहेत. या तिन्हींचा वापर जर बघितला एक्सरसाइजेस मध्ये हा वेगवेगळ्या पद्धतीचा आहे. आता मला सांगा, आपल्याकडे असा कुठला इव्हेंट आहे का वॉकिंग करण्याचा?
नाही.
वॉकिंग अनालिसिस आणि रनिंग अनालिसिस जर बघितलं तर वॉकिंगला पहिले आपली हील स्ट्राईक होते, होते की नाही? चालताना आपण असं चालतोय, अजिबात चालत नाही ना. हील, आर्च आणि then टो हे कुठे आहे? वॉकिंगला आहे. रनिंगला कसं असलं पाहिजे? अगोदर कुठला भाग पडला पाहिजे? हा टोवरचा भाग पडला पाहिजे. जर आपल्याला स्पीड मध्ये पळायचं असेल, स्पीड मध्ये पळतोय, आपल्याकडे कुठला इव्हेंट आहे का जो स्पीडचा नाहीये रनिंग मध्ये? एक आहे सोळाशे मीटर, मुलींचा आहे आठशे मीटर, दुसरा शंभर मीटर, शंभर मीटर. याच्या व्यतिरिक्त रनिंग करायची का आपल्याला? हे दोन्ही जे इव्हेंट आहेत हे दोन्ही स्पीडच्या रिलेटेड आहे. सोळाशे मीटर, आठशे मीटर पण स्पीड एन्ड्युरन्सचा इव्हेंट आहे. स्पीड एन्ड्युरन्स बोलतात ते, मी तुम्हाला एन्ड्युरन्स नंतर एक्सप्लेन करेन. पण स्पीड वर्ड येतोय दोघांमध्ये पण. स्पीड जिथे आहे तिथे टो आहे, फक्त आणि फक्त टो आहे, आर्च सुद्धा नाही. मग आपला पळताना आवाज येत असेल तर आपण फ्लॅट फीट पळतोय. असा आवाज येतोय पळताना. पळायचं कसं आहे? फक्त आणि फक्त पंजा म्हणजे टो वरतीच ही पोझिशन. माझ्या पायाचा आवाज येतोय पळताना? जर येतच असेल तर कुठला येईल? टोचा. पण कसा पॉवर लावतोय तो आवाज. फक्त मग काल ज्या आपण स्टेपिंग केल्या, तुम्हाला मी नियप करून सांगत होतो, तेव्हा जेव्हा मी नियप करायला सांगितलं तेव्हा कोणी असं करत होतं का? कसे करत होते? असंच करत होतो. मी सांगितलं होतं तुम्हाला, सांगितलं होतं तुम्हाला असं करा, आपोआप केलं ना. मग ही नॅचरल मुवमेंट आहे, मग ही रनिंग पण आपली नॅचरलच असली पाहिजे. मग आता तुम्ही पण लक्षात ठेवा, मुली पण मुलं पण. मी बऱ्याच वेळा मुलांना आवाज येतो, बघा, पायांचा आवाज येतोय, आवाज येतोय याचा अर्थ काय? आपण फ्लॅट फीट टाकतोय, त्याचा इम्पॅक्ट. जेव्हा तुम्ही फ्लॅट फीट टाकाल, गुडघ्यावरती प्रेशर येईल, लोअर बॅकवरही प्रेशर येणार. मग शिन पेन वगैरे तुम्ही म्हणतात ना, ते चुकीच्या पद्धतीने पळाल्यामुळे होतं. मग आपल्याला जर इंजुरी व्हायलाच नको म्हणून प्रॉपर टेक्निकने आपल्याला पळावं लागेल. आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. तुम्ही जागेवर उभे, बरोबर? दोन्ही पाय सपोज आपण जम्प करू आणि एकदा जम्प करून फ्लॅट फीट आता जसे उभे ना, अशी लँडिंग करा, उडी मारा, सपाट पाय, परत कुठपर्यंत झटका येतोय? डोक्यापर्यंत झटका येतोय. पंजावर करा, आला जर्क आला. मग मसल्स, आपल्या बॉडीमध्ये जे मसल्स आहे ते काय काम करतात? शॉक ॲब्झॉर्ब करतात. शॉक ॲब्झॉर्ब माहिती आहे ना? म्हणजे काय? टू व्हीलरला असतात, गाडीला असतात, पण सायकलला नसतात. बघा, सायकलला शॉक अब्झॉर्ब नाही आहेत, म्हणून काय होतं, जेव्हा जेव्हा सायकल खड्ड्यात आपटते तिची रिंग वाकडी होते, स्टक होते, आउट होते, बरोबर ना? मोटरसायकलची का नाही होत? तर तिला शॉक अब्झॉर्ब दिलेले. आपल्या बॉडीमध्ये आपले जे मसल्स आहेत, काफ्स असतील, थाईसचे असतील, हे शॉक ॲब्झॉर्ब करण्याचं काम करताय. म्हणून आपल्याला जेव्हा जम्प करतो तेव्हा इथे प्रेशर येते काफ्सवरती, रनिंगला पण काफ्सवरती येते. ज्याचं काफ्सवर प्रेशर येईल त्याच्या पायाचा आवाज येणार नाही, म्हणजे पंजावर पळतोय तो. सपाट पायाने पळाल तर काही दिवसांनी तुमचे शिन स्प्लिंट होणार, काही दिवसांनी गुडघ्याला झटका बसणार, काही दिवसांनी लोअर बॅक पर्यंत प्रेशर. आपल्याला इंजुरी नसेल करायची आता ठीक आहे, स्लो पळू आपण, पण मग प्रॉपर टेक्निकने पळू. आता जसं आपण मी सांगितलं, आता कमी टाइम आला पाहिजे म्हणून आपण काय करतो, टाइम चांगला येण्याच्या नादात कशी बॉडी मुवमेंट करतो. हे झालं आता एक भाग फक्त रनिंगचा. प्रत्येक दिवशी आपण एक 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 याच्या पुढच्या पण गोष्टी शिकणारच आहे. आता एवढंच मेंटेन करा की आपल्याला पूर्ण राऊंड हा फक्त पंजावर पळायचा, तुम्हाला फरक जाणवेल लगेच. काय चालेल? रेडी गर्ल्स?